ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ಯ ಶಿವೇ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇತ್ರಂಬಕೆ ಕೇಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ तर आज आहे धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी तर मी तुम्हाला धनतेरसची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम महा। लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल एकेकाळी एक एका शहरात एक श्रीमंत माणूस आणि त्याची पत्नी राहत होते त्या श्रीमंत माणसाला चार मुले आणि चार सुना होत्या तो श्रीमंत माणूस देवी लक्ष्मीचा कट्टर भक्त होता एकदा देवी लक्ष्मी त्या श्रीमंत माणसावर रागवली आणि तो घराबाहेर पडताना म्हणाली अरे मी जात आहे आणि माझ्या जागी नुकसान येणार आहे तू तयार रहा पण मी तुला शेवटची भेट द्यायला हवी तुला जे हवे ते माग तो श्रीमंत माणूस खूप शहाणा होता त्याने देवी लक्ष्मीला प्रार्थना केली आई नुकसान येऊ दे पण सांग की माझ्या कुटुंबात प्रेम कायम आहे ही माझी एकमेव इच्छा आहे लक्ष्मी म्हणाली असेच हो आणि गायब झाले काही दिवसांनी श्रीमंत माणसाची धाकटी सून खिचडी बनवत होती तिने मीठ घातले आणि सून आली तेव्हा तिने ही खिचडी न डवळता त्याचप्रमाणे तिसऱ्या आणि चौथ्या सून आल्या मीठ घालून निघून गेल्या त्याचप्रमाणे ती श्रीमंत महिलाही आली आणि निघून गेली तिने येऊन मीठ घालून निघून गेली संध्याकाळी जेव्हा शेठजी आले आणि पहिले जेवायला बसले जसे त्याने पहिले जेवण घेतले त्याला लक्षात आले की त्यात खूप मीठ आहे पण त्याला समजले की त्रास झाला आहे त्याने शांतपणे खिचडी खाल्ली आणि आत गेला शेटजीं नंतर मोठ्या मुलाची पाळी होती त्याने पहिलं जेवण घेतलं आणि विचारले बाबांनी जेवण खाल्ले का सर्वांनी उत्तर दिले हो त्यांनी खाल्ले मोठ्या मुलाने पुन्हा विचारले ते काय म्हणाले सर्वांनी उत्तर दिले काही नाही आता मुलाला वाटले कारण वडील स्वतः काही बोलले नाहीत म्हणून मी शांतपणे जेवण करे अशा प्रकारे कुटुंबातील इतर सदस्य एक एक करून येऊन जेवायला बसले ते पहिल्या जेवणाबद्दल विचारायचे जे। आणि शांतपणे जेवायचे जे। आणि निघून जायचे रात्री जेव्हा शेठजी झोपले होते तेव्हा खाण स्वप्नात दिसला आणि म्हणाला मी जात आहे शेठजीने विचारले काय झाले खानने उत्तर दिले तुम्ही एक किलो मीठ खाल्ले पण कुठलेही भांडण झाले नाही आता इथे माझे काही काम नाही योद्धा आणि दुर्बलता ही नुकसानाची लक्षणे आहेत जिथे प्रेम असते तिथे नुकसान असे सांगून खानने शेठजींच्या घरी निघून गेला आणि लक्ष्मी शेठजींच्या घरी परतली आणि पुन्हा बसली नारायण नारायण संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला आहे वातावरण किती सुंदर आहे ना देवी लक्ष्मीला माझा नमस्कार देवर्षी नारद भगवान श्री गणेश भगवान कुबेर आणि सर्व देवता आज दिवाळी साजरी करत आहे हे सर्व पाहून माझे हृदय उत्साहाने भरले आहे देवी लक्ष्मी पहा पृथ्वीवरील लोक तुम्हाला किती मिठाई अर्पण करत आहे हो देवी लक्ष्मी भक्त तुम्हाला जे काही अर्पण करत आहे त्याचा प्रसाद आणि मिठाई थेट स्वर्गात पोहोचत आहे मिठाई खूप स्वादिष्ट आहे खरोखर हा दिवाळी सण स्वर्गात खूप सुंदर आणि अद्वितीय आहे दिवाळी सण सर्वत्र साजरा करण्यात आला संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या माळांनी सजवण्यात आला होता देवी लक्ष्मी भगवान श्री गणेश भगवान कार्तिकेय शिवपार्वती भगवान श्री कुबे देवी दुर्गा सरस्वती भगवान श्रीराम देवी सीता लक्ष्मण आणि हनुमान सह ब्रह्मा विष्णू महेश आणि सर्व देवदेवता दिवाळीचा उत्सव साजरा करत होते देवी लक्ष्मी पृथ्वीवर जाऊ लागले तुम्ही सर्व देवदेवतांनो दिवाळीचा उत्सव साजरा करा दरम्यान मी भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर यांच्यासोबत पृथ्वीवरील लोकांना दर्शन देण्यासाठी परत येईन पृथ्वी पाहण्यास खूप सुंदर दिसते दिव्यांच्या माळांचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर चमकत आहे देवी लक्ष्मी भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर आज पृथ्वीवरील लोकांना धन समृद्धी आणि वैभवाने आशीर्वाद देणार आहेत आता हे पाहणे बाकी आहे की हे गोड फळ कोणाच्या नशिबी येते आणि कोण या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होते यानंतर देवी लक्ष्मी भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी निघाले भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर आपण तिघेही आपले रूप बदलतो जेणेकरून आपण आपल्या भक्तांची परीक्षा घेऊ शकतो जो कोणी आज्ञा करतो देवी लक्ष्मी आपण कुठे जात आहोत देवी लक्ष्मी आपण त्या भक्तांच्या घरी जाऊ जे आपले प्रेमाने आणि खऱ्या मनाने स्वागत करेल आणि त्याला वाचवेल तिघेही रूपांतरित झाले आणि सामान्य लोकांसारखे शहरामध्ये फिरू लागले आनंद जात होती आरतीचा आवाज देवी लक्ष्मीच्या कानावर पडला पूजेसाठी अन्नाचे ढिग ठेवण्यात आले होते देवी लक्ष्मीने त्या घराचा दरवाजा ठोठवला एका देवी लक्ष्मीला हे गुलाबजामून रसगुल्ला बर्फी पेडे अर्पण करा ती प्रसन्न होईल आणि आपल्याला खूप श्रीमंत करेल आणि रात्री आमच्या घरी येईल ते म्हणतात तिला तिला चांगले प्रसन्न करा अन्न आणि इतर गोष्टी अर्पण करा आणि ती दिवाळीच्या रात्री आमच्या घरी नक्कीच येईल बहीण मला खूप भूक लागली आहे मला काही खायला मिळेल का आम्ही तिघेही अनेक दिवसांपासून उपाशी आहोत आज दिवाळीचा सण आहे पण आमच्याकडे पैसे नाहीत जर आम्हाला काही मदत मिळाली तर ते खूप मोठे वरदान ठरेल अरे भाग्यवान तू दार उघडे ठेवले तुला आहे तु आहे की आज दिवाळी म्हणून हे भिकारी असे त्रास देतील अरे आम्ही दिवाळीत आमचे दरवाजे बंद करत नाही म्हणूनच मी ते उघडे ठेवले होते आता मला कसे कळले असते पुरी डिश पाहून हे भिकारी ते मागायला येतील चला येथून निघून जा मला आश्चर्य वाटते कोण माहीत आहे ते कुठून आले आहेत आमच्याकडे गरीबांना वाटण्यासाठी संपत्तीचा खजिना नाही चला देवी लक्ष्मीची आरती करा आणि लक्ष्मी श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर यांना अन्न अर्पण करा मी दार बंद केले आहे लक्ष्मी गणेश आणि कुबेर तिघेही हसून निघून जातात कदाचित त्या श्रीमंत पुरुष आणि पत्नीचे आज तारण होणार नव्हते देवी लक्ष्मी त्यांची परीक्षा घेत होती असे म्हणतात की गरीबांना मदत करणारे देवाला आवडतात देव कोणते रूप धारण करेन कोणाला माहीत आहे म्हणून एखाद्याच्या दारात येणाऱ्या कोणत्याही भिकारी किंवा गरीब असहाय्य व्यक्तीला कोणीही दूर करू नये आणि तो दुर्दैवी श्रीमंत पुरुष आणि पत्नी म्हणजे देवी लक्ष्मी गणेश आणि कुबेर यांना दाराबाहेर हकलून लावले जाते यानंतर ते तिघेही इकडे तिकडे भटकत असताना अचानक त्यांची नजर दोन रडणाऱ्या मुलांवर पडली दीदी आई म्हणत होती की बाबा आज आम्हाला भरपूर फटाके आणतील पण त्यांनी आमच्यासाठी काहीही आणलं नाही राजू भैया बाबांना ताप आहे म्हणून ते कामावर गेले नाहीत आईकडे पैसे नाहीत रडू नकोस बघ समोर सगळे फटाके आणि फटाके पेटवत आहेत तू इथे बघ बर वाटतय ना दीदी मला स्वतःला फटाके पेटवायचे आहे आणि मलाही भरपूर मिठाई खायची आहे दिवाळीला सगळे नवीन कपडे घालतात मिठाई खातात आणि फटाके फोडतात मग आपण का करावे नाही बहीण राजू भैया तू माझा राजा आहेस तू असं रडलास तर आई खूप दुःखी होईल चल आज जाऊ खिचडी खाऊया तुला माहीत आहे आईने आज खिचडी बनवली आहे भगवान श्री गणेश भगवान श्री कुबेर आज या घरात राहणाऱ्या भक्तांची परीक्षा घेऊया ते तिघेही मुलांचा पाठलाग त्यांच्या घरी करतात आणि भगवान श्री गणेश त्यांना दारातून हाक मारतात आई दिवाळी आहे आपण तिघे इथे काही खाऊ शकतो का एका काही लोक दारात आले आहेत आणि त्यांना भूक लागली आहे असे दिसते हे औषध घ्या मी तिथे असताना त्यांची तपासणी करेन हो आज दिवाळी आहे तुम्हाला भूक लागणार नाही मी खिचडी बनवली आहे आणि पूजे दरम्यान देणार होते असे ती त्या पतीला म्हणते तुम्ही थोडा वेळ आराम करू शकता मी दिवाळी पूजा संपवते आणि नंतर मी तुम्हाला खिचडीचा प्रसाद देईन हो बहिणी काही हरकत नाही तुम्ही पूजा आणि आरती करू शकता दरम्यान आम्ही तिघेही इथे बसलो आहोत नवरा आणि दोन्ही मुले आरती करतात आणि देवी लक्ष्मी कुबेर आणि इतर सर्व देवदेवतांची मनापासून भगवानांचा खेळ खूप अनोखा आहे आज तिन्ही देवदेवता दरम्यान तिथे उपस्थित होते त्यानंतर सुमित्रा त्या तिघांना खिचडी देते आणि म्हणते माफ करा देव मी आधी यायची आज मी फक्त खिचडी प्रसाद म्हणून देऊ शकत होते मी काय करू माझा नवरा काही दिवसांपासून बरा नव्हता त्यामुळे तो कामावर जाऊ शकला नाही दिवाळीच्या पूजेच्या वेळी मी देवदेवतांना लाडू आणि मिठाई देऊ शकलो नाही सुमित राजे डोळे अश्रूंनी भरले अचानक तिन्ही देवदेवता देव त्यांच्या खऱ्या रूपात त्यांच्या समोर येतात देवी लक्ष्मी भगवान श्री गणेश आणि भगवान कुबेर यांना पाहून सुमित्रा आणि तिचा नवरा आश्चर्यचकित होतात सुमित्रा आज आम्ही खिचडी खाण्यासाठी तुझ्या घरी यावे अशी तुझी इच्छा होती बघ तुझी खिचडी प्रसाद स्वर्गात सर्व देवदेवता प्रेमाने ते स्वीकारत आहे आणि खरंच सुमित्राने खिचडी प्रसाद दिला स्वर्गात सर्व देवदेवता देखील आनंदाने ते खात होते सुमित्रा तू आम्हा तिघांचे प्रेमाने स्वागत केले आहेस म्हणून आम्ही असे तुमच्या घरातून परतणार नाही त्याच क्षणी तिने देव आपले हात पुढे केले आणि ते तिच्या हातात ठेवले खिडकीतून सोन्याचे नाणे पडू लागले काही वेळातच सुमित्राची बॅग सोन्याच्या नाण्यांनी भरली आज त्या गरीब माणसाच्या झोपडीत संपत्तीचे भांडार असलेली देवी लक्ष्मी रिद्धी आणि सिद्धीचा दाता श्री गणेश आणि संपत्ती आणि समृद्धीची दाता कुबेर उभे होते सुमित्राच्या आनंदाला सीमा नव्हती आता तिच्याकडे सर्वस्व होते दिवाळी तिच्या कुटुंबासाठी आनंदात बदलली होती स्वर्गातील देवदेवता देखील त्यांच्यावरती फुले वर्षाव करत होते यामुळे दिवाळीच्या काळामध्ये जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण काहीतरी अन्नदान हे आवर्जून करायचंच आहे धनुत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते असे म्हटले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी प्रसन्न झाली तर समजून घ्या की त्या भक्ताचे घर भरेल कित्येकशे वर्षांपूर्वी जेव्हा देव आणि दानवांच्या युद्धात देव हरले तेव्हा समुद्र मंथन झाले मंथन दरम्यान बरेच काही बाहेर आले ते आपापसात आप वाटले गेले नंतर भगवान धन्वंतरीजी हातात अमृताचे भांडे घेऊन बाहेर पडले त्यांच्या दुसऱ्या हातात आयुर्वेद शास्त्र होते दानव आणि देव दोघेही अमृतासाठी लागले नंतर भगवान विष्णूने माईची मायेची निर्मिती करून देवांना अमृत पाजले याच धनत्रयोदशी संबंधित आणखीन देखील कथा प्रचलित आहे एकेकाळी हेम नावाचा राजा होता त्याला मुलगा झाला मुलाची कुंडली तयार केली तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की मुलाचा मृत्यू लग्नानंतर बरोबर बर दिवसांनी होईल हे ऐकून राजाला खूप वाईट वाटले आणि त्याने राजपुत्राला अशा ठिकाणी पाठवले जिथे त्याला एकही मुलगी दिसणार नाही पण एकदा एक, एक, एक राजकन्या तिथून निघाली आणि दोघेही एकमेकांना पाहून मोहित झाले आणि त्यांनी गंधर्व विवाह केला लग्नानंतर नेमके तेच झाले आणि चार दिवसांनी यमधून त्या राजपुत्राचा जीव घ्यायला आला यमदूत त्याला घेऊन जात होते तेव्हा त्याच्या पत्नीने खूप आक्रोश केला पण यमदूतांना त्यांचे काम करावे लागले नवविवाहित वधूचा विलाप ऐकून यमदूतांनी यमराजांना विनंती केली हे यमराज अकाली मृत्यू पासून मनुष्याची सुटका होऊ शकेल असा कोणताही उपाय सांगा यमदेवता म्हणाले हे दूत अकाली मृत्यू हे कर्माचे फळ आहे त्यापासून मुक्त होण्याचा एक सोपा उपाय सांगतो अश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशी रात्री माझ्या नावाने पूजा करून दक्षिण दिशेला दीप अर्पण करणाऱ्याला अकाली मृत्यूची भीती नसणार यामुळे लोक या दिवशी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावतात त्यामुळे आपण देखील नन त्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेला दिवा लावायला विसरायचं नाही आपण यमराजांच्या नावाने हा दिवा लावायचा आहे त्यानंतर दुसरी कथा आहे एकदा लक्ष्मी देवी भगवान विष्णूंसोबत फिरत होत्या एका ठिकाणी देवाने लक्ष्मींना सांगितले की मी परत येईपर्यंत इथेच राहा माता लक्ष्मींचे मन व्याकुळ झाले आणि त्याही भगवान विष्णूंच्या मागे दक्षिणेकडे जाऊ लागल्या पुढे गेल्यावर मोहरीची शेते आली शेतात बहरलेली मोहरीची फुले फारच सुंदर दिसत होती देवी लक्ष्मींनी एक फुल तोडून स्वतःला सजवले आणि जेव्हा त्या उसाच्या शेतात पोहोचल्या तेव्हा त्यांनी उसाच्या रसा आणि गोड रसाचा आस्वाद घेतला तेव्हा भगवान विष्णू तिथे आले आणि माता लक्ष्मीवर कुपले शेतकऱ्याच्या शेतातून चोरी केल्याचे विष्णूने म्हटले आणि आता त्यांना बारा वर्षे शेतकऱ्याची सेवा करावी लागणार आहे असे सांगितले त्यानंतर आई लक्ष्मी गरीब शेतकऱ्याच्या घरी पोहोचल्या आणि तिथे राहू लागल्या एके दिवशी देवी लक्ष्मीने शेतकऱ्याच्या पत्नीला महालक्ष्मी मूर्तीची पूजा करण्यास सांगितले शेतकऱ्याच्या पत्नीनेही तेच केले असे करताच त्यांचे घर ईश्वर्याने भरू लागले आणि जीवन सुखी झाले बारा वर्ष झाले जेव्हा भगवान विष्णू लक्ष्मीला परत घेण्यासाठी आले तेव्हा शेतकऱ्याने त्यांना देवीला नेण्यास नकार दिला मग देव म्हणाले की देवी लक्ष्मी कुठेही जास्त काळ राहत नाही शापामुळे ती बारा वर्षे येथे होत्या पण शेतकऱ्याला देवी लक्ष्मी परत जावी अशी इच्छा नव्हती हे ऐकून माता लक्ष्मी म्हणाल्या की जर तुम्हाला मला थांबवायचे असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी घराची साफसफाई करा रात्री तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळी पूजा करून तांब्याच्या कलशात नाणी भरून ठेवा या कारणास्तव दरवर्षी तेरसच्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी लक्ष्मीजींची पूजा केली जाऊ लागली त्यामुळे आपण देखील धनतेरजच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आवर्जून करायचीच आहे तुम्हाला जर ही माहिती आणि ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका धन्यवाद